तर तुमच्याकडे पण आता म्हणजे उन्हाळा सुरू झालाय, तर आता आपण नवीन म्हणजे प्रत्येकजण कुरवडी बनवतोच, तर शिल्लक भुगा किंवा कुरवडी असेल तर नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून आपल्या ताईला कमेंट करून सांगा की कशी होती भाजी. एकदम सोपी पद्धत आहे. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्ही वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ बघताय त्यासाठी पुन्हा म्हणजे मनापासून तुमचे आभार मानते. तर सगळ्यांनाच म्हणजे येत असेल असं नाही की म्हणजे मी म्हणजे येत नाही, पण मा माझी जी पद्धत आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते एकदम म्हणजे सोप्या पद्धतीने आणि खूप माझ्या साध्या आणि सोप्या पण चविष्ट असतात भाज्या. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघत जावा. तर आज एकदम पटकन म्हणजे मी कुरवडीची भाजी सुकी बनवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज मी बनवते कुरवडीची भाजी. तर इथे बघा मी म्हणजे एक दहा ते बा पंधरा मिनिटासाठी कुरवडी भिजत ठेवली होती, तर छान अशी भिजली आहे कुरवडी. तोपर्यंत मी कुरवडी भिजती तोपर्यंत इथं बाकीची तयारी करून घेतली. दोन कांदे मोठे चिरून घेतलेत आणि थोडासा लसूण. तर आता गॅ गॅसवरती तवा ठेवलाय, तर तव्यातच बनवणार आहे मी, कारण भाकरी केल्यात आणि त्याच तव्यात बनवावं म्हटलं. तर तव्यात आता आपल्याला तेल घालायचं. खूप पटकन होते, जास्त वाटण आणि म्हणजे काय लागत नाही, पटकन शिजलं जाते. तर एक दीड चमचा तेल घातले मी. तेल आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचंय. तर आता तेल गरम झाले, लसूण घालायचंय. लसूण छानसा तांबूस रंगावरती आला की लगेच कांदा टाकायचा आपल्याला, आणि थोडाफार राहिला तरी म्हणजे कांद्याबरोबर भाजला जातो. तर इथे तुम्हाला जिरी मोहरी घालायची असली तरी तुम्ही घालू शकता फोडणीला, पण मी घातली नाही. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजे जशी मी बनवते तशीच मी बनवते. तर आता लगेच आपल्याला कांदा टाकायचा आहे. तुम्ही कढईत करू शकता, पण मी भाकरी बनवणार होते आणि पटकन म्हणजे सुकीच भाजी बनवायची ना, तर म्हटलं आता तव्यातच करावी. तर आपल्याला आता छान कांदा मस्तपैकी भाजून घ्यायचा. तोपर्यंत मी आता या कुरवडीतलं पाणी म्हणजे काढून घेते. अशी पिळून घ्यायची पूर्ण कुरवडी आपल्याला. इथे मी कुरवडीतलं पूर्ण पाणी काढून अशी पिळून घेतली. तर थोडीशी तुम्हाला इथे भुगा दिसत असेल, पण मी म्हणजे जो कुरवडी अख्खी कुरवडी घेतली नव्हती, जो भुगा होतो ना तो होता माझ्याकडे म्हणून तो घेतलाय, म्हणून त्यामुळे तुम्हाला बारीक बारीक तुकडे दिसत असतील. तर आता आपला कांदाही छान भाजत आलाय. तर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे पटकन अजून भाजला जातो. आणि आपल्या कुरवडीला मीठ असतं हे लक्षात ठेवायचं, जास्त मीठ नाही घालायचं, चवीनुसारच मीठ घालायचं.
तर छान असा कांदा भाजला इथे. तर एक चमचा घरगुती काळं तिखट घेतले मी. इथे जास्त कोणतेही मसाले वापरणार नाही मी. तुम्हाला जर बाकीचे मसाले टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर आता छान असं हे मिक्स करून घ्यायचा आणि लगेच आपल्याला ही कुरवडी घालायची ह्याच्यात. आणि ही पण छान अशी मिक्स करून घ्यायची. तर इथे बघा छान अशी मी मिक्स करून घेतली. तर फक्त घरगुती आपण काळा मसालाच वापरलाय मी, रंग खूप छान आलाय. तर इथे आपल्याला घालायचं शेंगदाण्याचं कूट एक चमचाभर. जाडसर घातला तरी चालतो, पण माझ्याकडे आता म्हणजे बारीक आहे त्यामुळे तो बारीकच वापरलाय. आणि पुन्हा आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. कुरवडी चांगली भिजल्यामुळे ना आपल्याला इथे पाण्याचा वापर करावा नाही लागत. आणि छान असं मिक्स करून एक मिनिटासाठी गॅसवरती आपल्याला कमी गॅस करून ठेवून द्यायचे. तर एक मिनिटानंतर बघू शकता तुम्ही काय सुंदर भाजी झाली, एकदम सुटसुटीत. सुगंध तर एवढा छान येतोय ना. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तिथे बघा भाकरी करून घेतल्या होत्या मी आधीच. तर मस्त अशी आता भाकरी बरोबर ही भाजी खाणार आहोत आम्ही सगळीजण. सगळ्यांना खूप आवडते आणि करायलाही पटकन होते. तुम्ही पण अशी एकदा बनवून बघा आणि तुमची भाजी कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. तर आता आपण भाजी कुरवडीचं कालवण काढून घेऊयात. तर आता भाजी काढून घेते. जेवणासाठी आपली भाजी तयार झाली आणि किती एकदम सुटसुटीत झाली तुम्ही इथे बघू शकता. जास्त आपण काय घातलं नाही, ते टोमॅटो वगैरे तुम्हाला काय घालायचं असेल तुम्ही घालू शकता, पण मी नेहमी अशा पद्धतीने बनवते तर घरात सर्वांना खूप म्हणजे खूप आवडते.
आई छान वास सुटलाय.
तर तुमच्याकडे पण आता म्हणजे उन्हाळा सुरू झालाय, तर आता आपण नवीन म्हणजे प्रत्येक जण कुरवडी बनवतोच, तर शिल्लक भुगा किंवा कुरवडी असेल तर नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून आपल्या ताईला कमेंट करून सांगा की कशी होती भाजी. एकदम सोपी पद्धत आहे.